नमस्कार, Viras Recipe आज आपण विदर्भातील फेमस sambar vadi kashi banvaychi हे बघणार आहोत. एक नाही तर दोन वेगवेगळ्या प्रकारे ही sambar vadi आज आपण बनवणार आहोत. यालाच काही भागात pudachi wadi असं सुद्धा म्हणतात. ती कशी बनवायची चला बघूयात.
सर्वात आधी आपण सांबार वडीच्या कोटिंगसाठी मैदा भिजवून घेऊ. त्यासाठी तीन वाटी मैदा इथे घेतलेला आहे. यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊ. सांबार वडीची जी पापडी आहे ती छान खस्ता व्हावी यासाठी आपण यामध्ये तेल टाकणार आहोत. तीन वाटी मैद्यासाठी इथे मी हे सहा चम्मच तेल घेतलेलं आहे. पाव वाटीपेक्षा थोडं जास्त पण अर्धा वाटीपेक्षा कमी याप्रमाणे तेल घ्यायचं. अंदाज जर तुम्हाला लक्षात ठेवायचा असेल, दोन वाटी मैद्यासाठी पाव वाटी तेल या प्रमाणामध्ये तेल घ्यायचं, ज्यामुळं पापडी जी आहे ती छान खस्ता बनते. तेल आणि मैदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तेल आणि मैदा मिक्स करताना या प्रकारे छान चोळून चोळून मिक्स करायचं, त्यामुळे पूर्ण मैद्याला तेल जे आहे ते व्यवस्थित लागते. तेल जर तुम्ही यापेक्षा कमी टाकलं तर तुमची पापडी जी आहे ती खस्ता होणार नाही आणि तेल जर यापेक्षा जास्त टाकाल तर sambar vadi जी आहे ती तेलकट बनते. याच प्रकारे चोळून चोळून पूर्ण तेल आणि मैदा मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हा मैदा आपण भिजवून घेऊ. सांबारवडीसाठी मैदा भिजवत असताना थोडा टाईटच भिजवायचा. सांबारवडीचं कोटिंग बनवायला तुम्हाला जर पूर्ण मैदा वापरायचा नसेल तर अर्धा मैदा आणि अर्धा बेसन पीठ वापरलं तरीही चालेल. मैदा मी इथं भिजवून घेतलेला आहे. इतकं सॉफ्ट असा मैदा इथं आपल्याला भिजवायचा आहे. पंधरा ते वीस मिनिट किंवा अर्धा ताससाठी हा आपण सेट व्हायला ठेवून देऊ. तोपर्यंत सांबारवडीसाठी स्टफिंग बनवून घेऊ. sambar vadi बनवायला हा फ्रेश सांबार म्हणजेच ही कोथिंबीर इथं घेतलेली आहे. अर्धा किलो कोथिंबीर तोडून स्वच्छ इथे धुवून घेतलेली आहे. sambar vadi बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे sambar vadi बनवायच्या दोन ते तीन तास आधी सांबार स्वच्छ धुवून त्याला कॉटनच्या कापडावर टाकून कोरडा करून घ्यायचा. त्यामध्ये ओलावा नसला पाहिजे, नाहीतर आपली sambar vadi जी आहे ती नरम पडू शकते. सांबार स्वच्छ धुवून आणि कोरडा इथे करून घेतलेला आहे. सांबार आपण आधी कापून घेऊ. ही जी कोथिंबीर आहे तिला महाराष्ट्रातील विदर्भात सांबार असं म्हणतात. पूर्ण सांबार मी इथे कापून घेतलेला आहे. आता आपण सांबारवडीसाठी त्याचं सारण बनवून घेऊ. सारण बनवायला हे अर्धा वाटी शेंगदाणे इथे घेतलेले आहे. शेंगदाणे आपण आधी भाजून घेऊ. दोन ते तीन मिनिटं हे शेंगदाणे इथं भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त भाजायची गरज नाही, तर त्यातला कच्चेपणा जो आहे तो फक्त निघाला पाहिजे.
दोन ते तीन मिनिटं भाजून घेतल्यानंतर हे शेंगदाणे जे आहे ते आपण कढईच्या बाहेर काढून घेऊ. थंड झाले की मिक्सरवर त्याची जाडसर पावडर बनवून घेऊ. त्याच कढईमध्ये थोडे धने, जिरं, सौफ आणि तीळ इथे घेतलेले आहे. एक ते दोन मिनिटं हे सुद्धा आपण लो फ्लेमवर भाजून घेऊ. हे भाजत असताना ते लो फ्लेमवरच भाजायचं, ज्यामुळे ते करपणार नाही. एक ते दोन मिनिटं भाजून घेतल्यानंतर हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. थंड झाल्यानंतर हे सुद्धा मिक्सरवर आपल्याला थोडं दरदर असं बारीक करायचं आहे. याची एकदम पावडर नाही बनवायची. सारण बनवायला कढईमध्ये आधी तेल टाकून घेऊ. दोन चम्मच तेल इथे घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात थोडं जिरं, यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट, लाल तिखट तुम्ही टाकणार आहात की नाही त्यानुसार ही पेस्ट टाकून घ्यायची. दोन मिनिटं ही पेस्ट आपण शिजवून घेऊ. दोन मिनिटं हे शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद आणि त्याचबरोबर धने, जिरं, सौफ आणि तीळ जे आपण भाजलेले होते त्याची जाडसर पावडर आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. हे पूर्ण आपण भाजून घेतलेलं होतं त्यामुळे ते खूप जास्त शिजवायची गरज नाही. त्यामध्येच हे शेंगदाण्याचा जाडसर कूट इथे टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट आणि बाकी मसाले ते सुद्धा इथं मिक्स करून घेऊ. एक ते दोन मिनिटं शिजवून झालं की त्यामध्ये पाव वाटी खोबऱ्याचा जाड किस इथं घेतलेला आहे तो टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेऊ. पाव चमचा साखर आणि पाव चमचा आमचूर पावडर हे पूर्ण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सांबारवडीसाठी सारण बनवत असताना या सारणामध्ये जर तुम्हाला बेसन पीठ घालायचं असेल तर एक चमचा बेसन पीठ सुद्धा तुम्ही घालू शकता, त्याची टेस्ट सुद्धा खूप छान येते. या आधी जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता त्यामध्ये मी बेसन पीठ टाकून ते सारण बनवलेलं होतं. आज आपण इथे बेसन पिठाचा वापर करणार नाही आहोत. हे पूर्ण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरलेला जो सांबार आहे तो टाकून घेऊ. सांबार यामध्ये टाकल्यानंतर सांबार आणि मसाला जो आहे तो इथे व्यवस्थित मिक्स करायचा आहे. हे मिक्स करत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लोच ठेवायची आहे.
पूर्ण मसाले इथे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर तीन ते चार मिनिट हे सारण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, ज्यामुळे त्यामध्ये जर काही ओलावा असेल तर तो निघून जाते. सांबार वडीसाठी हे सारण इथं बनवून तयार आहे. गॅस आपण बंद करून देऊ आणि थंड व्हायला हे सारण एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊ.
अर्ध्या तासानंतर आपला मैदा इथे छान मुरलेला आहे. त्यावर थोडं तेल टाकून पुन्हा थोडा मळून घेऊ. सांबार वडी बनवायला मैद्याचा एक छोटा गोळा घ्यायचा. याची आधी एक पोळी लाटून घेऊ. इतकीच पातळ अशी पोळी इथे आपल्याला लाटायची आहे. पूर्ण गोल न लाटता थोडी ओव्हल शेपमध्ये लाटायची. यामध्ये आता स्टफिंग भरून घेऊ. स्टफिंग इथं पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. स्टफिंग भरताना ते एकदम पोळीच्या मध्ये न भरता थोडं एक साईडला भरायचं. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे पोळीच्या पूर्ण बाजूला थोडं पाणी लावून घेऊ. पोळी आधी एका बाजूने या प्रकारे चिपकवून घ्यायची, त्याचप्रमाणे त्याची दुसरी बाजू सुद्धा चिपकवून घ्यायची. त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या प्रकारे रोल करत न्यायचं. रोल करताना थोडं प्रेस करत न्यायचं, ज्यामुळे वडी जी आहे ती छान पक्की बसते आणि तेलात टाकल्यानंतर सुटत नाही. पाणी लावलेलं असल्यामुळं त्याचा लास्ट कॉर्नर जो आहे तो व्यवस्थित चिकटून जाते. सांबार वडीचा हा पहिला प्रकार इथे आपण बघितला. सांबार वडीचा दुसरा प्रकार म्हणजेच हे सुद्धा आपण बघून घेऊ. त्यासाठी सुद्धा आपल्याला मैद्याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्यापासून आधी एक पोळी लाटून घेऊ. पोळी लाटत असताना ते इतकीच पातळ लाटायची, खूप जाड नाही लाटायची. सांबार वडीचा या प्रकारामध्ये सारण जे आहे ते पोळीच्या मध्यभागी भरायचं आणि सारण थोडं जास्त प्रमाणामध्ये भरायचं, ज्यामुळे सांबार वडी जी आहे ती पोली पोली बनत नाही. आता सुद्धा आपण पोळीच्या पूर्ण कॉर्नरला पाणी लावून घेऊ. त्यानंतर एक बाजू या प्रकारे व त्यानंतर दुसरी बाजू व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे फोल्ड करून चिकटवून घ्यायची. दोन्ही बाजूला ओपन असलेले कॉर्नर सुद्धा थोडे फोल्ड करून या प्रकारे चिकटवून घ्यायचे. त्यानंतर त्यावर हलक्या हाताने एकदा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं.
दोन्ही प्रकारे या सांबार वडी इथे बनवून घेतलेल्या आहे. तर आपण त्या तळून घेऊ. या सांबार वडी तळायला तेल इथे गरम केलेलं आहे. नॉर्मल गरम करायचं, खूप जास्त गरम नाही करायचं. त्यामध्ये आपण या वड्या टाकून घेऊ. मीडियम फ्लेमवर हे आपण तळून घेऊ. सांबार वडी तेलात टाकल्यानंतर लगेच तिला चम्मच नाही लावायचा, ती या प्रकारे हळूहळू वर येते. वर आल्यानंतर ती आत्ता आपण पलटवून घेऊ.
दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन येईपर्यंत या सांबार वडी मी इथं तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता याला रंग किती छान आलेला आहे. आता आपण या सांबार वडी ज्या आहे त्या तेलाच्या बाहेर काढून घेऊ. तेल जे आहे ते पूर्ण झारून घ्यायचं. सांबार वडीचा हा दुसरा प्रकार आपण तळून घेऊ. एका वेळी कढाईमध्ये बसत्या तितक्यात या सांबार वडी तेलामध्ये टाकून घ्यायच्या. अर्ध्या ते एक मिनिटानंतर आता आपण हे पलटवून घेऊ आणि दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन येईपर्यंत या सांबार वडी ज्या आहेत त्या आपण तळून घेऊ. छान गोल्डन रंग येईपर्यंत या सांबार वडी इथं तळून घेतलेला आहे. आता आपण तेलाच्या बाहेर काढून घेऊ. याच प्रकारे बाकी सांबार वड्या सुद्धा तळून घ्यायच्या.
आजच्या आपल्या या गरमागरम सांबार वडी इथे बनवून तयार आहे. या सांबार वडी तुम्ही हिरवी मिरची सॉस किंवा कुठल्याही चटणी बरोबर आणि तुम्हाला जर आवडत असेल तर कढीसोबत सुद्धा खाऊ शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.